चकचकीत शोरूम, उंची लाईफस्टाईल असलेले कर्मचारी, ग्राहकांना आकर्षित करतील अशा सेवा आणि योजना आणि भेटवस्तू या विविध कारणांमुळे torres कंपनीने अगदी अल्पावधीत ग्राहकांच्या मनावर भुरळ पाडली आणि इथेच ग्राहकांची मोठी फसगत झाली. आधी टोरेसच्या शोरूममध्ये गुंतवणूकदारांसाठी गर्दी करणारे लोक आता मात्र पोलीस स्टेशनच्या खेपा घालतायत. बघूयात काय झालं टोरेसचं, काय होता torres आणि काय निघालं रिपोर्टमधून. काही दिवसांपूर्वी टोरेसच्या शोरूममध्ये गर्दी करणाऱ्या गुंतवणूकदारांवर पोलीस ठाण्याच्या दारात दिवसभर उभं राहण्याची वेळ आली. torres कंपनीनं किती मुंबईकरांना गंडवलं असेल याचा अंदाज या दृश्यांवरून येऊ शकतो. torres विरोधात तक्रार नोंदवण्यासाठी 2 दिवसांपासून दादरच्या शिवाजी पार्क पोलीस स्टेशनमध्ये अक्षरशः झुंबड उडते. या प्रकरणी आतापर्यंत 1000हून जास्त तक्रारी दाखल करण्यात आल्या. मात्र फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांचा आकडा वाढत असल्यानं ऑनलाईन तक्रार नोंदवण्याचा सल्ला पोलिसांनी गुंतवणूकदारांना दिला.
torres brand घोटाळा प्रकरणात आतापर्यंत 3 लाखाहून अधिक गुंतवणूकदारांची फसवणूक आहे ती करण्यात आलेली आहे. या संपूर्णपणे फसवणुकीनंतर पोलिसांनी पोलीस तक्रार करण्यासाठी सांगितलेलं असताना 6 ठिकाणी ह्या पोलीस तक्रारी आहेत त्या घेतल्या जात आहेत. हे संपूर्णपणे प्रकरण आहे ते आर्थिक गुन्हे शाखेकडे आता देण्यात आलेलं आहे आणि आर्थिक गुन्हे शाखा या संदर्भात संपूर्णपणे जो तपास आहे तो देखील करत आहे.
torres कंपनीनं कष्टाच्या कमाईवर डल्ला मारल्यानं गुंतवणूकदार हवालदिल झाले. संतापलेल्या गुंतवणूकदारांनी थेट दादर इथल्या टोरेसच्या शोरूममध्ये शिरण्याचा प्रयत्न केला. फसवणूक झालेल्यांची समजूत काढत पोलिसांकडून तक्रार दाखल करण्याचं आवाहन केलं जात आहे.
आता मदत तेच बोललेलं बाबा, आमचे कसे करून पैसे रक्कम आमचे काढून द्या बस, आम्हाला दुसरं काय नको. मुद्दल आमचे आले तरी बस, आम्हाला व्याज बीज काय नको.
सुबह से आके ठहरे हुए हैं हम लोग, खाना वाना कुछ भी खाए नहीं. आज जुम्मा का दिन है, आके हम लोग की नमाज और सब चले गई, आके ठहरे हुए हैं. हम लोग का जो पैसा गया ना वही पैसा रिटर्न कर दो बस, हम लोग को जो लग के आता ना वो पैसा मत दो.
पब्लिक फसली की नाही, पोलीस लोक पण काय नाही, काय FIR घेत नाही. आम्ही 7 वाजेपासून बसले होते इथे, 7 वाजेपासून नाश्ता नाही काय नाही, आम्ही बसलो इथे सकाळी 7ला येऊन नाश्ता, पण आम्हाला काय ते लाईन लावा म्हणले, काय घेतच नाही आमची.
लांब लांबून येते. टोरेक्सचा जो घोटाळा आहे, आपल्याला माहित आहे की त्यांनी कोणत्या पद्धतीने पब्लिकला फसवलेला आहे. तर आता त्यांच्यामार्फत जे पण काही मनीचे जे पण काही डिसिव्ह चिटिंगची केस झालेली आहे, तर त्या केसच्या अंतर्गत आता पुढचं काम हे पोलिसांचं आहे सर्वस्वी.
torres company गैरव्यवहार प्रकरण आता आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलंय. गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी torres कंपनीनं 4 चाकीपासून ते फ्लॅटपर्यंत ऑफर दिल्याचं तपासात समोर आलंय.
15 जणांना टोरेसकडून गाडीही भेट देण्यात आली. torres कंपनीकडून आणखी 5 गाड्यांची ऑर्डरही देण्यात आली. टोरेसकडून काही गुंतवणूकदारांना घरांचीही ऑफर देण्यात आली. मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केलेल्यांचा लवकरच जबाब नोंदवला जाणार आहे.
torres ब्रँड घोटाळा प्रकरणी काल पोलिसांनी 6 ठिकाणी छापेमारी केली. तसेच त्यांचे दुकान आहे त्या ठिकाणी देखील संपूर्णपणे पंचनामा आहे तो केलेला आहे. दादर येथील torres दुकानाच्या बाहेर आपण आहोत आणि या दुकानामध्ये काल जवळपास रात्रीपर्यंत ही संपूर्णपणे छापेमारी आहे ती सुरू होती. याचा पंचनामा आहे तो सुरू होता. कालपर्यंत संपूर्णपणे दागिने जे मोठ्या रकमेला किमतीला विकले जात होते ते आता पोलिसांनी हस्तगत केलेले आहेत आणि नक्की दागिने खरे आहेत का याचा देखील तपास आता पोलीस करणार आहेत. ज्या गाडीचा उल्लेख आपण वारंवार करतोय, जी गाडी आमिष म्हणून या ठिकाणी गुंतवणूकदारांना दाखवण्यात आलेली होती, ती गाडी देखील या ठिकाणी आहे आणि अशाच अनेक गाड्या आहेत त्या देखील ऑर्डर केल्या असल्याचा जो संशय आहे तो पोलिसांना आहे. त्यामुळे या ठिकाणी या गाड्यांच्या अनुषंगाने देखील जो तपास आहे तो जे मोठे गुंतवणूकदार आहेत तर त्यांची देखील तपासणी होऊ शकते.
torres गैरव्यवहार आणि फसवणूक प्रकरणात सीए अभिषेक गुप्ता यांचं नाव घेतलं जात आहे, परंतु त्यांनी आता रीट याचिका दाखल केली आहे. या घोटाळ्यात युक्रेनमधील माफियाचा हात असल्याचा आरोप अभिषेक गुप्तांनी केला. सीए अभिषेक गुप्ताने torres कंपनीचा 2024ला बनवलेला ऑडिट रिपोर्ट pudhari न्यूजच्या हाती लागला आहे. टोरेसच्या संपूर्ण खर्चाच्या तपशिलावर फक्त एकच संचालक सर्वेश सुर्वेची सही आहे. torres कंपनी आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहे. कंपनीनं 2024 आर्थिक वर्षाचा 4 लाखांचा आयकर उशिरा भरला. आर्थिक व्यवहार जीएसटीचा तपशील नीट ठेवला नाही. नियमानुसार 2 लाख रुपये रोख रकमेची मर्यादा असताना टोरेसनं त्याचं उल्लंघन केलं. टोरेसमधील कर्मचाऱ्यांच्या पगारांचा रेकॉर्डही गायब आहे. खोटी बिलं, खोटे इनव्हॉइस, बनावट कागदपत्रांद्वारे ऑडिट रिपोर्ट बनवून घेण्याचा प्रयत्न झाला.
इन्वेस्टिगेशन एजेंसीज को मेल कर दिया था कि इस कंपनी में बोगस प्रॉमिस दिए जा रहे हैं और उसके बाद में जैसे उन्होंने ये विसल ब्लो किया, उसके बाद में उनकी जान को खतरा बन गया, क्योंकि इसके अंदर माफियाज इन्वॉल्व है, यूक्रेन में बैठे हुए लोग इसको ऑपरेट कर रहे हैं. हमारी कोर्ट से ये मांग है कि हमारे क्लाइंट को प्रोटेक्ट किया जाए.
देशाची आर्थिक राजधानी असणाऱ्या मुंबईसारख्या ठिकाणी torres कंपनीनं मोठमोठाली शोरूम सुरू केली. 11 ते 44% आमिष दाखवत हजारो मुंबईकरांना जाळ्यात ओढलं गेलं. पण प्रश्न असा आहे, torres कंपनीच्या कारभाराबाबत यंत्रणांना काहीच माहिती कशी नाही मिळाली? आपल्या तपास यंत्रणा असो किंवा आयकर विभाग काय करत होते, हा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित होतोय. Nikhil Chavan, Pudhari news, Mumbai.